नमस्कार मित्रांनो, शतावरी या वनस्पतीविषयी आपण प्रत्येकजण ऐकूनच असाल. शतावरीचे अनेक फायद्यांविषयी देखील तुम्ही जाणून असाल. मित्रांनो, शतावरी जर आपण नियमितपणे घेतली तर आपल्याला काय फायदा होतो, ती कशा पद्धतीने घेतली पाहिजे, कधी घेतली पाहिजे, या शतावरीचा डोस कसा असला पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण या व्हिडिओमध्ये शतावरीचे सर्वात महत्त्वाचे 5 असे उपयोग जाणून घेणार आहोत. यापैकी जर तुम्हाला कुठलाही त्रास जाणवत असेल किंवा कुठलीही अवस्था तुमच्या शरीरामध्ये असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या मदतीने शतावरी नियमितप्रमाणे सेवन करू शकता. मित्रांनो, गुरु व स्निग्ध गुणाची असणारी शतावरी कडू रसात्मक असून शरीरामध्ये गेल्यानंतर थंडपणा निर्माण करते. शरीरामध्ये असणारे जे पित्त व वातदोष आहे ते कमी करतात व त्यापासून निर्माण होणारे वेगवेगळे जे आजार आहेत ते कमी करण्यासाठी आपल्याला शतावरीचा उपयोग होतो. चला तर मग सर्वसामान्यांना उपयोगी असे ठरणारे 5 शतावरीचे उपयोग आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पचनशक्तीवर शतावरीचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. आपली जर पचनशक्ती खराब झालेली असेल तर शतावरीमध्ये असणारा ज्या कडू रस आहे तो आपली पचनशक्ती वाढवण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतो. यकृताचे आरोग्य सुधारते व भूक वाढवण्यासाठी हा कडू रस आपल्याला खूप फायदेशीर ठरतो. विशेषतः आम्लपित्त जर आपल्याला निर्माण झालेला असेल आणि त्यामुळे जर चांगल्या पद्धतीने भूक लागत नसेल, ॲसिडिटी, गॅसेस, मलावरोध अशा पद्धतीच्या तक्रारी जर आपल्याला होत असेल तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला शतावरी खूप चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे काही चुकीच्या सवयीमुळे शुक्रधातूंचा क्षय होऊन जर आपल्याला भूक व्यवस्थित लागत नसेल तर या कंडिशनसाठी देखील शतावरी फायदेशीर आहे. खूप दिवसाचा आजारपण असेल, धातूंचा क्षय मोठ्या प्रमाणावर झाला असेल, शरीराची ताकद कमी झालेली असेल, अशा परिस्थितीमध्ये देखील भूक वाढवण्यासाठी आपल्याला शतावरीचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. दुसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे शतावरी हे शरीराचं बल वाढवणार आहे, त्यालाच बल्य असं म्हटलं जातं. शतावरी जर आपण नियमितप्रमाणे घेतली तर शरीरामध्ये मांस व मेदधातू वाढवण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होतो. तुमचं जर वजन व्यवस्थित नसेल, शरीरामध्ये थकवा मोठ्या प्रमाणावर जाणवत असेल, खूप जास्त आजारपण आल्यामुळे जर थकवा जाणवत असेल, प्रकृती बारीक असेल, अशा कंडिशनमध्ये शारीरिक व मानसिक बल वाढवण्यासाठी आपल्याला शतावरी खूप फायदेशीर ठरते. शरीराचं बल वाढण्यासाठी आपल्याला शतावरीपासून तयार केलेले विविध जे तेल आहे त्यांची मालिश आपण शरीराला करू शकतो. शतावरीपासून तयार केलेले विविध जे तूप आहे ते आपण नियमितपणे सकाळी सेवन करू शकतो. तिसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे शतावरी ही आपली वजन वाढण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. शतावरी शरीरामध्ये गेल्यानंतर मांसधातू, मेदधातू व शुक्रधातूचं चांगल्या पद्धतीने पोषण करतं, त्यामुळे शरीरामध्ये वजन वाढण्याची प्रक्रिया ही चांगल्या पद्धतीने होते. आम्लपित्त असेल, धातुक्षय असेल, खूप दिवसाचे जर जीर्ण आजार असेल, शरीरामध्ये जास्त प्रमाणात उष्णता असेल, तुम्हाला चांगल्या पद्धतीने भूक लागत नसेल किंवा कुठलाही क्रॉनिक आजार असेल, अशा किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये जर आपलं वजन वाढत नसेल तर त्यासाठी आपल्याला शतावरी खूप फायदेशीर ठरते. शतावरी कल्प आपण रोज सकाळी संध्याकाळी ज्याप्रमाणे आपल्याला भूक लागते त्या अनुषंगाने दुधाबरोबर किंवा पाण्याबरोबर जर आपण नियमित घेतला तर तो आपल्याला वजन वाढण्यासाठी फायदेशीर ठरतो. चौथा उपयोग मित्रांनो, शतावरी स्त्रियांसाठी तर मित्रच आहे. बाळंतपणामध्ये गर्भाचं पोषण चांगलं व्हावं, आईची तब्येत चांगली राहावी, आईचं पोषण चांगलं व्हावं यासाठी शतावरी तुम्ही दुधाबरोबर नियमितपणे घेऊ शकता. बाळंतपणानंतर आईला चांगल्या पद्धतीने दूध यावं, त्यातनं गर्भाचं पोषण चांगलं व्हावं त्यासाठी देखील शतावरी कल्प फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे बाळंतपणानंतर आईला आलेला थकवा घालवण्यासाठी देखील शतावरी कल्प आपण घेऊ शकतो. तसेच जर स्त्रियांना जास्त प्रमाणात पाळीला अंगावरनं जात असेल, पाळी व्यवस्थित तयार होत नसेल किंवा पाळी कमी प्रमाणात जात असेल तर अशा कंडिशनमध्ये देखील शतावरी हे विविध आयुर्वेदिक औषधांबरोबर आपल्याला खूप जास्त फायदेशीर ठरते. तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण ही शतावरी नियमितपणे सेवन केली पाहिजे. पाचवा उपयोग, शुक्रवर्धनासाठी देखील शतावरीचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. विविध कारणामुळे पुरुषांमध्ये शुक्रक्षय होत असतो. अपचन असेल, अजीर्ण असेल, शारीरिक उष्णता असेल, आम्लपित्त असेल, मलावरोध असेल, खूप दिवसाचा काही क्रॉनिक आजार असेल, चुकीच्या सवयीमुळे होणारा धातूंचा क्षय असेल, टीबी असेल, राजयक्ष्मा असेल, अशा विविध प्रकारचे जे आजार आहेत, आणि कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल, बीडी असेल, तंबाखू असेल, दारू असेल, सिगारेट असेल, जास्त प्रमाणामध्ये तिखट खाण्याची सवय असेल, चुकीची जीवनशैली असेल, रात्री मोठ्या प्रमाणावर जागरण होत असेल, मानसिक ताणतणाव जर जास्त प्रमाणात जाणवत असेल, अशा कुठल्याही प्रकारे होणारा जो शरीरातला शुक्रक्षय आहे तो भरून काढण्यासाठी शतावरी हे अगदी रामबाण औषध आहे. रोज सकाळी संध्याकाळी शतावरीचं चूर्ण दुधाबरोबर किंवा शतावरी कल्प आपण दुधाबरोबर नियमितपणे घेऊ शकतो. हे औषधं तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतले तर तुम्हाला याचा खूप जास्त पद्धतीने फायदा होईल. मित्रांनो, त्याचप्रमाणे शतावरी ही चक्षुष म्हणजे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील तेवढीच चांगली आहे. रक्तामधील पित्त कमी करणं व आपल्या मज्जामधलं पित्त कमी करण्याचं महत्त्वाचं काम शतावरी करत असते. त्यामुळे डोळ्यांच्या ठिकाणी असणारा आलोचक पित्त आहे याची शुद्धी होते व आपली दृष्टी सुधारण्यासाठी देखील या शतावरीचा चांगला फायदा होतो. मित्रांनो, शतावरी ही आयुर्वेदातील रसायन कल्पांपैकी एक कल्प आहे. म्हणजेच काय, ही वनस्पती जर आपण नियमितपणे घेतली तर शरीरातील रसरक्तादी धातू जे आहेत त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने पोषण होतं. एका धातूपासून दुसऱ्या धातूची निर्मिती खूप चांगल्या पद्धतीने होते व धातूमध्ये असणारे जे दोष आहे ते कमी होण्यासाठी फायदा होतो. मित्रांनो, यापैकी जर काही त्रास तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने या शतावरीचं नियमितपणे सेवन आपल्या दिनचर्येमध्ये करून घेतलं पाहिजे. रोज सकाळी व संध्याकाळी साधारण 1 ते अर्धा चमचा शतावरी पावडर आपण दुधाबरोबर घेऊ शकतो. आपल्याला जर चांगली भूक लागत नसेल तर आपण ते पाण्याबरोबर घेऊ शकतो. शतावरी कल्प तुम्ही घेऊ शकता. शतावरीपासून तयार केलेले जे विविध तूप आहेत ते तुम्ही घेऊ शकता. शतावरीपासून तयार केलेले जसे महानारायण तेल आहे किंवा इतर तेल आहे ते शरीरासाठी मालिश करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही शतावरी संबंधित माहिती कशी वाटली? तुमच्या काही शंका असतील व तुमचे काही शतावरी संबंधित अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.